हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल. तर साबण ही आपल्या आयुष्यातली एक गरजच नाही तर रोजची गोष्ट म्हणजे लागणारी गोष्ट आहे. आणि वेगवेगळे साबण वापरून आपली त्वचा कोरडी होते, कधीतरी अंगाला खाजही सुटते. कितीही भारीतले सोप वापरा, काहींना त्याची ॲलर्जी येते आणि तेच तेच साबण वापरून खरं तर कंटाळाही येतो. आणि सोप चेहऱ्याला लावू नये असं म्हणतात, पण आपल्याकडचे जे सोप आहेत, आपण जे ऑर्गॅनिक सोप स्वतः घरात बनवलेले आहेत ते तुम्ही चेहऱ्याला लावा, अगदी केसांनाही लावा, काही होणार नाही असे सोप आहेत. सोप थोडेसे कॉस्टली आहेत, मात्र तितकाच त्याचा फायदा सुद्धा दुप्पट तिपटीनं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्हाला आता मी सोप दाखवते की कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याकडे सोप आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आहे ॲलोवेरा सोप, जो स्किन आपली फ्रेश करतो, स्किनमधली ॲलर्जी घालवतो. डोक्यात कोंडा असेल तर डोक्यातील कोंडा म्हणजे डोक्यालाही तुम्ही हा लावू शकता. त्याचप्रमाणे पूर्ण शरीराला, बॉडीला, फेसला तुम्ही हा लावू शकता. ॲलोवेरा केसांना चमक आणते, चेहऱ्यावरचा निस्तेजपणा घालवते, चेहऱ्यावरचा सुरकुत्या घालवते आणि चेहऱ्यावरचा काळपटपणा सुद्धा घालवते. त्यामुळे aloe vera soap, original aloe vera म्हणजे ह्याच्यात 100% ॲलोवेरा वापरलेला आहे, बाकी काहीही याच्यामध्ये नाही आहे की 3% ॲलोवेरा. तर तुम्ही विकतचे सोप बघा आणि त्याच्यावर फक्त वाचा की त्याच्यात ॲलोवेरा किती पर्सेंटेज असतं. यामध्ये 100% ॲलोवेरा आहे. तर ॲलोवेरा सोप तुम्ही वापरून बघा आणि मग मला रिझल्ट सांगा. विकतच्या साबणासारखे याला तुम्हाला सुगंध वगैरे येणार नाहीत, रिझल्ट येतील हे मात्र नक्की आहे. त्याच्यानंतरचा सोप अत्यंत मागणीसाठी मी तयार केलेला आहे पिगमिटेशन सोप. ज्यांना वांगाची तक्रार आहे त्यांनी आपल्याकडून वांग क्रीम, वांगाचा फेसवॉश आणि वांगाचा साबण हे तिन्ही जर वापरलं तर 2 ते 3 महिन्यात तुमचं वांग पूर्णपणे निघून जाईल. पिगमिटेशन सोप म्हणजे वांगाचा सोप आहे हा खास. दिसायला छोटा आहे, पॅक धमाका मोठा आहे. फक्त चेहऱ्याला जिथं वांग आहे तिथं किंवा संपूर्ण चेहऱ्याला तुम्हाला लावायचा आहे. तर 2 नंबरला आहे वांग सोप, 3 नंबरला आहे तोच आहे वांग सोपच आहे. त्यानंतर बघा कापूर सोप बाजारात तुम्हाला मिळणार नाही. कापूर सोप आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी घालवते. मुलांना सुद्धा अवश्य लावा. मुलांसाठी गाईच्या दुधापासून बनवलेला गोट मिल्कचा सोप सुद्धा आहे आणि कापूर सोप सुद्धा आहे. घरातल्या सगळ्यांनी कापूर सोप वापरा. पूर्ण निगेटिव्हिटी ऊर्जा अंगातली किंवा बाहेरनं आला आहात, कुणाची नजर लागली किंवा काय, सगळं काही कापूर सोपनं निघून जातं. ह्यात सुद्धा 100% कापूर आहे, ह्याचा फ्लेवर सुद्धा आहे आणि खूप सुंदर असा हा साबण आहे.
त्यानंतर चारकोल सोप. आता चारकोल सोप, चारकोलचे फेशियलसुद्धा येतात, फेस शीटसुद्धा येतात, मास्क शीटसुद्धा येतात, तुम्हाला माहिती आहे. हा साबणसुद्धा डिटॅन घालवण्याचं काम करतो आणि सगळं डिटॅन घालवून शरीराला स्वच्छ बनवतो. तुमचे कोपर, तुमचे गुडघे, तुमची मान, तुमचा जो भाग काळा असेल किंवा बोटांच्या इथे या साईडला काळा असेल किंवा संपूर्ण बॉडीला, ऑल ओव्हर बॉडीला तुम्ही लावू शकता. चारकोल सोप ज्यांना हवा त्यांनी लक्षात ठेवा, चारकोल सोप. त्यानंतर आहे डिटॅन सोप. शरीरातलं डिटॅन, डिटॅन म्हणजे काय, तर शरीरावरची घाण काढणे, शरीरावरचा मळ काढणे आणि साचलेला मळ. कुणाकुणाच्या बघा इथं मानेला पार वळकट्या असतात काळ्या, किंवा इथं कमरेला लेडीजच्या परकर बांधून वगैरे अशा कमरेला कच पडलेले असतात, ते जाण्यासाठी डिटॅन सोप उत्तम काम करतो. कुठलाही शरीरावरचा काळा भाग तुमच्या पूर्ण निघून जाईल असे हे सगळे सोप आहेत. तर सोप तुम्हाला हे कसे वाटले मला नक्की सांगा आणि नक्की ज्यांना आवडेल त्यांनी हे सोप घ्या. सोपचा रिझल्ट 100% नाही, 500% नाही, 1000% आहे हे मी तुम्हाला सांगते, कारण हे हातानं बनवलेले होममेड साबण आहेत. ह्याला मशिनरी फिल्टरपेक्षा हाताची जादू ह्याच्यात घातलेली आहे आणि खरंच सुंदर साबण आहेत. मी स्वतः घरात यूज केल्यानंतर तुमच्यापर्यंत आणत आहे. तर ज्यांना हवं आहे त्यांनी लगेचच खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, तुमची ऑर्डर लगेच बुक केली जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.